इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंग करिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. Doctor Pallavi madam, mobile number एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.
जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एकोणीस जूनपासून एकशे पंच्याण्णव पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या पदभरतीसाठी एकूण एकवीस हजार आठशे त्रेपन्न उमेदवारांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये सोळा हजार एकशे एकसष्ट पुरुष उमेदवार, पाच हजार सहाशे एक्क्याण्णव महिला उमेदवार तसेच तृतीयपंथी पुरुष उमेदवारांची संख्या एक आहे. निमवाडी स्थित पोलीस मुख्यालयात बुधवारी सकाळी पाच वाजतापासून या प्रक्रियेला प्रारंभ केला जाणार आहे. यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून प्रक्रियेसाठी लागणारी तयारी पूर्ण झाली आहे.
शहरात निमवाडी परिसरातील पोलीस मुख्यालयामध्ये शारीरिक चाचणीसाठी वेगवेगळे विभाग करण्यात आले असून पूर्ण परिसर सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये ठेवण्यात आला आहे. एकोणीस जूनच्या पहाटेला प्रक्रियेला सुरुवात होणार असून अठरा जून संध्याकाळी सहाच्या दरम्यान पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी मैदानी चाचणीसाठी असलेली पूर्वतयारीची पाहणी केली. मागील काही दिवसांपूर्वी पुणे शहरात विनाक्रमांक महागड्या मोटारने दोघांना उडवल्याची घटना घडली असता मोटार चालक अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आल्यानंतर संपूर्ण देशात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. पुणे शहरात एवढी मोठी दुर्घटना घडली असताना शहरासह ग्रामीण भागात अल्पवयीन वाहन चालक वाहतुकीच्या नियमांना धाब्यावर बसून सुसाट वेगाने वाहने पळवीत आहेत. आता मात्र अल्पवयीन मुलाच्या जवळ वाहन आढळल्यास त्यांच्या पालकांवर कारवाई केली जाईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. खबरदारी म्हणून पालकांनी मुलाच्या हाती वाहन देऊ नये असे आवाहन अकोला वाहतूक पोलीस विभागाकडून करण्यात आले आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखाला आदेशित केले की अकोला जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी अठरा वर्षाखालील आहेत परंतु दुचाकी वाहने चालवतात, अशा विद्यार्थ्यांवर व त्यांच्या पालकांवर गुन्हे दाखल करून दंडात्मक कार्यवाही करावी याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पंधरा दिवसाची मोहीम राबवून त्या मोहीम मोहिमेमध्ये संपूर्ण जिल्ह्यात पंचवीस मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई, ज्यामध्ये दहा हजार रुपये दंड आहे व नऊ नऊ लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. ते लवकरच आरोपपत्र तयार करून न्यायालयामध्ये सादर करण्यात येतील. त्यामध्ये तीन वर्ष पालकांना सजा दिलेली आहे, पंचवीस हजार रुपये दंड आहे व जो मुलगा गाडी चालवत आहे त्याला पंचवीस वर्षापर्यंत लायसन मिळणार नाही अशी कायद्यामध्ये तरतूद आहे. त्यामध्ये शाळेमधील मुख्याध्यापकांना सुद्धा कळविण्यात येत आहे की त्यांनी अठरा वर्षाआतील मुले यांना त्यांच्या शाळेमध्ये वाहन घेऊन, दुचाकी वाहन घेऊन येऊ देऊ नये, त्याच्यावर प्रतिबंध लावावा. तसेच सर्व पालकांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या अठरा वर्षाआतील पाल्याला दुचाकी वाहन चालविण्यास देऊ नये, जेणेकरून अपघातावर नियंत्रण मिळवता येईल. याबाबत आम्ही अकोला पोलीस दलाच्या वतीने आवाहन करीत आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.